आणि कर्म असे ना, चांगले करा वाईट करा, भोगावे लागतातच. पण त्या कार्यामध्ये जर मीपणा नसेल ना, तर ते कर्म तुम्हाला लागणार नाही, कधीच नाही लागणार. जे आज माझे कर्म आहे ना, हे कर्म कोणाला लागतात? मी भावाला लागतात. तुमची कुंडली बघितली आणि कुंडलीमध्ये सांगितलं तुम्हाला हा दोष आहे, ते हे, अमुक आहे, तमुक आहे, काय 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 सांगितलं. आणि हे जे सांगितलं जातं ना, तर ते तुमच्या त्या पंचतत्वांचे जे शरीर बनलेलं आहे ना, त्याच्याबद्दल बोलतो. परंतु ज्या वेळेस मी माझा मीची आत्महत्या करून टाकली, मी संपून गेला, तर इनडायरेक्टली तो कशामध्ये मिक्स झाला आता? परमात्म्यामध्ये. कुंडली दिसत राहील कंटिन्यू, तुम्हाला हा दोष आहे असं बोललं, मी तो राहिलोच नाही, तर दोष कुठून गेला? दोष लागणारच नाही मला, मिटून गेलं सगळं, सगळे पाप मिटून गेले.